गोगावले साहेब, बीड प्रकरणामध्ये अद्याप santosh deshmukh त्यांना न्याय मिळालेला नाहीये. काल परवा सर्वपक्षीय मोर्चा झाला. या मोर्चामध्ये सर्व पक्षाचे आमदार होते, माजी खासदार होते. सर्वांमुखी एकमुखी मागणी झाली आहे की धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद देऊ नये, तसंच त्यांचं असलेलं मंत्रीपद देखील काढून घेण्यात यावं. काय सांगाल?
santosh deshmukh यांना निश्चित 100% न्याय दिला जाईल. आपले मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमचं मंत्रिमंडळ यांच्या माध्यमातून कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आहे. हा मुख्यमंत्र्यांनी भर सभेमध्ये म्हणजे विधानसभेमध्ये दिलेला शब्द आहे आणि मला असं वाटतंय की देवेंद्रजींनी दिलेला शब्द पूर्ण करतील आणि santosh deshmukhला न्याय दिला जाईल.
गोगावले साहेब, तुम्ही आज माजी मंत्री छगन भुजबळांच्या बालेकिल्ल्यात आलाय, ते तुमच्या मंत्रिमंडळात मागे होते, यावेळेस त्यांना मंत्रिपद नाकारण्यात आलंय, काय कारण?
मी आलो तो एका वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमाला, तर त्यावेळेला आमचे आमदार दराडे साहेब, आमचे प्रमुख, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, इतर आमचे सर्व पदाधिकारी आम्हाला भेटले आणि आम्ही जो काय तिकडं आलो तो कोणाचा मतदारसंघ आहे म्हणून आलेलो नाही आहे. <clears throat> एखाद्याचा संबंध असतो. तर अनिल परब पण तिथं त्या कार्यक्रमाला आले होते त्या वर्ष श्राद्धाच्या. तर मला असं वाटतंय की या सुखदुःखाच्या कार्यक्रमामध्ये कधीही कोणी राजकारण आणू नये आणि आम्ही तर आणत नाही. तर अशा अनुषंगाने मी दरवर्षी साईबाबांच्या इथे दर्शनाला येत असतो आणि त्याच्या अनुषंगाने मला इथं येवला तालुक्यामध्ये या वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमाला यायला मिळालं.